की पुढच्या बारा तासामध्ये बहुतांश भाग बघितला तर महाराष्ट्राचा आणि पट्ट्यामध्ये मो मोठ्या पावसाचा इशारा हवामान खाते पंजाबराव डख यांनी दिला आहे आणि हवामान अंदाजाने दिला आहे. तर कोणत्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो की मी तुम्हाला तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी अशी आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा बारा तासामध्ये बहुतांश भाग बघितला तर महाराष्ट्राचा काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडेल, काही भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. या व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बातमी अशी आहे की मराठवाड्याकडे या काही जिल्ह्यामध्ये बहुतांश भाग बघितला तर मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाजाने दिला आहे आणि पंजाबराव डख यांनी दिला आहे. चला बघूया कोणकोणते जिल्हे. औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. वैजापूर, चाळीसगाव, सिल्लोड, श्रीरामपूर, पैठण, बीड, अहमदनगरच्या परिसरामध्ये, परली, जिंतूर, परभणी, गेवराई, माजलगावच्या परिसरामध्ये, जिंतूर, हिंगोली, वाशिमच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा आणि ढगाळ वातावरणासह अनेक भागामध्ये पाऊस कोसळणार हे अंदाज पंजाबराव डख यांनी दिले आहे आणि हवामान खात्याने दिला आहे. जालना, लोणार, सिल्लोड, जिंतूर, लोणार, वाशिम, औरंगाबादच्या परिसरामध्ये, चाळीसगाव, चिखलीच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितला तर मराठवाड्याचा काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडेल, काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस कोसळणार, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. इकडे वरती बघितलं तर वाशिम, यवतमाळ, अमरावती, भंडारा, आर्वी, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, बुरहानपूर, अकोट, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये बघितलं तर वर्धाच्या परिसरामध्ये बघितलं तर अति प्रमाणात पावसामध्ये वाढ होत आहे. काही भागामध्ये रात्रीच्या दरम्यान मध्ये पाऊस झाला आहे. परभणी, बीड, हिंगोलीच्या परिसरामध्ये, जालना, औरंगाबादच्या परिसरामध्ये आज आज उद्या किंवा मध्यरात्री पाऊस झाला होता. आज मध्यरात्री पाऊस झाला होता. आणि आज तुम्हाला मी सांगतो कोणकोणत्या भागामध्ये आज दुपारनंतर पाऊस इतकी हजेरी लावणार आहे. काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. चला बघूया विदर्भाकडे. अमरावतीच्या परिसरामध्ये तर यवतमाळपर्यंत अतिमुसळधार पाऊस, वाशिम, गडचिरोलीच्या परिसरामध्ये, अकोटच्या परिसरामध्ये बघितलं, अचलपूर, अमरावती, आर्वीच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान खाते पंजाबराव डख यांनी दिला आहे. शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे बघितलं तर या काही पट्ट्यामध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. चाळीसगाव, श्रीपूर, नंदुरबार, च्या परिसरामध्ये, धुळे, जळगावच्या परिसरामध्ये, मालेगावच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मनमाड हवाच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर खाली बघितलं तर इकडं जुन्नर, अहमदनगर, खेड, पश्चिम महाराष्ट्र, इगतपुरी, खेडच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान खाते पंजाबराव डख यांनी दिला आहे. जेजुरी, दौंड, करमाळा, इंदापूर, बार्शी, पेठ, जामखेड, पंढरपूर, सोलापूरच्या परिसरामध्ये बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र संपूर्णच ब पश्चिम महाराष्ट्र बघितलं तर काही भागामध्ये मोठ्या पावसाचा इशारा, काही भागामध्ये अतिवृष्टी पा पाहायला मिळेल, काही भागामध्ये पाऊस मोठा कोसळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या आपल्या हवामान अंदाजाच्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करून शेअर पण करू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये पाऊस जास्त कोसळणार, काही भागामध्ये नद्यांना पूर येणार, काही भागामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाजक पंजाबराव डख यांनी दिला आहे. चला बघूया सविस्तर बातमी अशी आहे की या काही जिल्ह्यामध्ये सविस्तर पाऊस पडणार आहे. काही जिल्ह्यामध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये बघितलं तर मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातमी अशी आहे की सरळ सरळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. काही भागामध्ये अतिप्रमाणात पाऊस पडणार आहे. आज दरम्यान आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस सोळा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान काही भागामध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, इगतपुरी, सोलापूर, सोलापूर, पंढरपूर, जेजुरी, बारामती, दौंड, पुणे, खेड, कोल्हापूरच्या परिसरामध्ये बघितलं तर मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. इकडे वरती बघितलं तर वलसाडच्या परिसरामध्ये जुन्नर, खोपोली, मुंबई, ठाणे, कल्याण, वाडाच्या परिसरामध्ये बघितलं तर खोपोली, पुणे, गोरेगावच्या परिसरामध्ये संपूर्ण कोकणपट्टी, मुंबई, अलिबाग, रोहाच्या परिसरामध्ये अतिप्रमाणात इतकं पाऊस पडणार की तिथे नद्या नाल्या वाहणार आहे, घरात पाणी घुसणार इथं या पट्ट्यामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा अतिप्रमाणात पाऊस पडणार, पाऊस कोसळणार, मुंबईमध्ये घरात पाऊस डायरेक्ट कोसळणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. काही भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल, काही भागामध्ये पाऊस घरात कोसळणार, काही काही भागामध्ये इतका पाऊस कोसळणार की इतकं लई पावसाचा इशारा देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे या काही भागामध्ये पाऊस खूप कोसळणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. मुंबई मुंबईकडं खाली इकडं गोरेगावपर्यंत, वाई, डेपुली, खेडच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितला तर महाराष्ट्राचाच आणि कोकणपट्टीचा चिपळूण, सातारा, वाई, चिपळूण, घुंगर, मचकन, या काही भाग माचखंड या काही भागामध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी, सफ सकरपा, कोंडोली, कराड, विटा, पटण, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितलं बघितलं तर शेतकरी बंधूंनो, अनेक भागामध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सविस्तर बातमी अशी आहे की कोकणपट्टीकडे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. निपाणी, गोरेगाव, गरगोटी, कोल्हापूर, कौरणा, निपाणीच्या परिसरामध्ये बघितलं तर शेतकरी बंधूंनो, इतका पाऊस दिसत आहे की ऑरेंज अलर्टचं पाऊस खूप पडणार आहे. कोल्हापूर, सांगली, अठाणी, कुडाची, कौरवडा, कोंडोली, इस्लामपूर, तासगावच्या परिसरामध्ये बघितलं तर मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कुची, जत, शकरपाव, कराड, विटाच्या परिसरामध्ये बघितलं तर शेतकरी बंधूंनो, विजयपूरच्या परिसरामध्ये खूप पाऊस दिसत आहे आपल्याला. इकडं पटण, वजूड, सातारा, सांगली, पंढरपूर, सोलापूरच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. काही भागामध्ये पाऊस जास्त कोसळणार. मराठवाड्याकडे बघितलं या काही भागामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाजाने दिला आहे. अमरावती सॉरी औरंगाबाद, जालना, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामागे बघितलं तर शेतकरी बंधूंनो, औरंगाबाद ते उस्मानाबादच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. अनेक भागामध्ये मोठा पाऊस पडेल, अनेक भागामध्ये जास्त पाऊस कोसळणार आज दुपारनंतर. हे अंदाज तुम्हाला लक्षात येऊ शक लक्षात येऊ शकता. सकाळ सकाळची बातमी अशी आहे की चौदा तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत अंदाज दिला होता पंजाबराव ढग यांनी आणि ते पाऊस पडत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि विदर्भाकडे बघितलं तर अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाण्याच्या परिसरामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस आणि रत्नागिरीच्या परिसरामध्ये, पश्चिम महाराष्ट्राकडे या काही जिल्ह्यामध्ये रत्नागिरी, सांगली, साताऱ्याच्या परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट. अमरावती, बुलढाणा, चंद्रपूरच्या परिसरामध्ये थोडं जास्त पाऊस दिसेल आणि मराठवाड्यामध्ये चार पाच जिल्ह्यामध्ये पाऊस जास्त हजेरी लावणार. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शक घेऊ शकता. तर शेतकरी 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 मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.